नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी म्हणजेच महिन्याने भेटायला आलो आहे आपल्यासाठी. आजचा व्हिडिओ खास असणार आहे, आमच्यासाठी तर खास असणार आहे, कारण की आज आज आम्ही चाललो आहोत नाशिकला गोदावरी घाटात चाललो आहे. त्याच्यासाठी कारण देखील ते तेवढंच मोठं आहे की काही मागच्या काळात मामा आम्हाला सोडून गेले, तर त्यांच्याच अस्थि विसर्जनसाठी ते विधी करण्यासाठी आम्ही आज गोदावरी घाटावर चाललो आहोत. तर थोडा विषय इमोशनल देखील आहे, काय बोलावं काय सुचत नव्हतं, तरी देखील हा व्हिडिओ तोडका मोडका आहे, पण व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि व्हिडिओ बनवायचं कारण देखील होतं की एक शेवटची आठवण देखील राहील की मामाची अस्थि विसर्जन करण्याची शेवटची आठवण राहील की आम्ही सर्व पूर्ण परिवार गोदावरी घाटावर गेलो होतो. तो जर यूट्यूब खोलला तर माझ्या चॅनलवर कोणी पुन्हा बघितलं तर हा व्हिडिओ पाहून त्या आठवणी देखील ताज्या होतीलच, कारण की मामांनी जे होईल तेवढा जीव लावलाच होता आम्हाला, तर अचानक सोडून गेले. ती शेवटची आठवण म्हणून आम्ही आज चाललो होतो. बघता बघता ना जव्हारला पोचलो. जव्हारचं वातावरण तर पाहू शकतात किती अविस्मरणीय आहे. आता सूर्याचा उदय होत आहे, वातावरण पाहू शकतात. जिकडे तिकडे छोटे छोटे ब्रिज आहेत, म्हणजे अंदाजा लावू शकतात की इकडनं पावसाळ्यात पाणी किती छान वाहत असेल, आजूबाजूची ग्रीनरी किती होत असेल, किती ते मनमोहक दृश्य असेल. बघा आता देखील पाणी आज या होळामध्ये पाणी आपल्याला पाहायला मिळते. बराच आनंद, आजूबाजूच्या सुंदर व्ह्यूचा आनंद घेत निघालच होतो. त्याच्यात मामाच्या आठवणी देखील ताज्या होतच होत्या, कारण की मामाने देखील क्रिकेटमध्ये मामाचा खूप जीव हा ना. आम्ही देखील कुठे बाहेर क्रिकेट खेळायला जायचो ना, त्यासाठी सपोर्ट देखील खूप असायचा. मग मागच्या काळातच वाढवणला मॅच झाली होती, तिकडे देखील मामा आले होते ना. ती त्यांच्यासाठी शेवटची मॅच असेलच, पण ती शेवटची मॅच ना ते आमच्या गावासाठी फायनलची मॅच होती. मग तिकडे आम्ही फायनल देखील जिंकलो होतो. मग ती आठवण देखील राहिली. थोडंसं नाशिकच्या ब- सीमेवर आलोच होतो ना, थोडा ब्रेक घेतला बाथरूम बिथरूम जाण्यासाठी. होऊ शकतात रस्ता छान, वातावरण एकदम छान होतं. आम्ही वाटच बघत होतो बस आमच्या मागे येते की नाही, पण बसचा किस्सा तुम्हाला पुढे माहितीच पडेल. त्या भारी काम झालं. बघता बघता गोदावरी घाटात देखील पोहोचलो होतो. बघा अनु भाऊजींनी गाडी लावली, बघा ना किती छान वाटते वातावरण इकडे, छान छान आहे बघा. अनु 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 व्हिडिओ चालू केला तर अनु नाचायला लागला बघ. एक दोन तीन चार टुन टुन भाऊल्या टुनुक टुनुक.
ते मंदिर आहे. म्हणजे काळाच्या अगोदर होऊन गेले, तर त्यांच्या विधी करण्यासाठी गोदावरी घाटात आल्यात. हा पुढचा व्ह्यू बघूया.
हे तीर्थ का इतकं महत्त्वाचं आहे माहिती आहे का?
भगवान श्री चक्रधर स्वामी मंदिर महाराज,
की ह्या स्थानावरनं ना प्रभू श्रीरामांनी ना सीतेचा शोध घेण्यास सुरुवात केली होती.
गोदावरी नदी.
इथे आपल्या पंचवटी, सीतागुफा, खूप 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 सारी मंदिरे पाहायला मिळतात. त्यातली छोटीशी माहिती आपण घेऊ. गोदावरी घाटाचा हा अडीच किलोमीटरचा विस्तार आहे. ह्या विस्तारामध्ये खूप मंदिरे, खूप वेगवेगळी मंदिरे परिसरात पाहायला मिळतात. या मंदिराचे महत्त्व देखील तसंच वेगवेगळं आहे. घाटातील सर्व मंदिरे वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या लोकांनी एकाच हेतून हेतू धरून बांधली होती.
तुम्ही उतरणार?
लक्ष्मण कुंड, ह्या कुंडाच्या पाण्यात पाण्याचा वापर पुढे पिण्यासाठी देखील केला जात होता.
हा हा, हे बघ केवढंसं पाणी येतं बघा.
धनुष्यकुंड, रामकुंड, रामकुंड ती नाशिकची तर ओळखच मानली जाते.
होईल इकडे मस्त, टेन्शन नाही.
वरुण आणि गोदावरी यांचा संगम म्हणजेच रामकुंडात होतो.
वेगळंच वातावरण वाटते ना आलं तरी.
सगळे आंघोळला गेल्या.
विविध विधींसाठी लोक रामकुंडात येतात, जसं की श्राद्ध किंवा अस्थि विसर्जनासाठी.
आंघोळ करून आलेच सगळे, पण इकडे आंघोळ करायची मग नंतर पिंड पाडायची तिकडे जाऊन, पुढे जाऊन पिंड पाडतात ना.
त्याच हेतूने आज आम्ही देखील इथे आलो होतो.
तिकडेच कुठे पाडतात वाटतं ते काय धोरणी का तेव्हा.
मला नाही जाता येणार तिकडे.
चप्पल घालून जातात तुम्ही. आणि कोण आहे? बजरंग बली की.
असं शूटिंग काढत ना कुंडावर फिरत होतो, ते तिकडे काका भेटला, पाहू शकतात. एकदम खतरनाक भांग पाडत होता. जो आपला पुराण्या जमान्यातला भांग होता ना तो पाडायला लागलेला. तिकडे पुढे गेलो, पुढे तुम्हाला ते छोटंसं घुमटसारखे दिसतंय ना दीप मार्गच्या पुढे, त्या एरियात ना सर्व विधी केला जातात.
तिकडे जाऊ ना तसे फिरत तिकडे मंदिरात.
म्हणजे पूर्ण घाटावरच या विधी केला जातात. तो घाट देखील त्यासाठी त्यासाठीच ओळखला जातो. विधी केल्यानंतर पूर्ण रामकुंड आहे, लक्ष्मण कुंड आहे, सीताकुंड आहे, याच्यात स्नान केलं जातं. गोदावरी घाटात ना खूप सारी मंदिरं पाहायला मिळतात. ह्यातलं फक्त एक मंदिर आपल्याला पाहता येत नाही, ते म्हणजे गंगा गोदावरीचं मंदिर. ते फक्त बारा वर्षानंतर सिंहस्थामध्ये एक वर्ष खुलं राहतं. त्यामध्ये गोदावरीची जी मूर्ती सुरेख आहे, काळ्या दगडामध्ये आहे, ती नेहमी सर्वांना पाहता येत नाही. ती फक्त आणि फक्त सिंहस्थ काळामध्ये, ती पण वर्षभर खुली असते. तिचं बांधकाम सर्वसाधारण दगडामध्ये केलेलं आहे. तीन तास झाले आम्ही बसची वाट पाहत होतो, बस आलीच नव्हती.
मगाशी उल्लेख केला होता नाही बसचा की पूर्ण आपला परिवार दुसरा परिवार बसने येणार होता, तो उल्लेख झाला. आम्हाला आम्ही आठ वाजता पोचलो होतो ना, मागची बस मागून येणार होती ना ती अकराला पोचली. ह्योच जोक झाला. म्हणजे आम्ही येऊन आम्हाला तीन तास तिकडे नुसतं बसून राहावं लागलं यांची वाट बघत. बसवाल्याने फिरव फिरव केला, यांनी नाश्ता करायला खूप टाईम घालवला.
हा जे काय असेल ते. मन का
तुम्ही कुठून लावलाय?
आम्ही डायरेक्ट बरोबर लावलाय गाडी.
अरे तिकडे
ते बा ब्रिज, तो ब्रिज समोर दिसतो का?
तो ब्रिज.
हा,
तुम्ही तिकडं, आम्ही या, या साईडून आले ना. पहिला लेफ्ट मारला पाहिजे त्यातून.
अरे तो नाशिक नाशिक डेपो होता बघ, तिकडून लेफ्ट मारायचा होता.
हा का माहित ते मारुती झोपलेला आहे बघ.
तो हा तिकडे पुढे.
पुढे आहे का?
ये मेरे को मतलब ब्लॉक
अरे तू गाडी उठा, आई त्यांना रिक्षात पाठवले बरं.
हे बघ इकडे बस नाही राहिली असती तुमची.
नाही मिनी बस आहे ती.
आरामात लवचिंगू बांधले पाहिजे तरी.
बाबू हाय कर, हाय. सांग कशा आहे, सांग कशा आहे, मस्त आहे, छान.
रामकुंडानंतर सीताकुंड पाहायला मिळतं. सीताकुंडाला जोडूनच अहिल्याबाई होळकरांनी घाट बांधला होता. त्यामुळेच त्या घाटाला समोर घाटाच्या समोरच्या कुंडाला अहिल्याबाई कुंड म्हटलं जातं. त्यांचं खूप मोठं कार्य गोदावरी घाटात पाहायला मिळतं. अहिल्या अहिल्या राम मंदिर गोदावरी घाटावर आहे. ह्या घाटाचं बरंचसं बांधकाम हे पेशवेकालीन आहे, मात्र ह्या घाटाचं महत्त्व त्या आधीपासूनच आहे. कारण की रामकुंडाचा उल्लेख किंवा वरुण आणि गोदावरी संगमाचा संगमावर यादवांनी सुद्धा होमहवन किंवा विधी केल्या केल्याचा उल्लेख ताम्रपटांमध्ये मिळतो. म्हणूनच याची पार्श्वभूमी खूप ऐतिहासिक आहे. तसंच रामायण आणि महाभारतात याचा उल्लेखसुद्धा पाहायला मिळतो. पंचवटीचा उल्लेख आवर्जून केला आहे.
निवेद ठेवतो चल, त्याच्यात चल, त्याच्या आता मी ठेवतो ना. तिकडे निवेद ठेवतो वरती. चल लवकर. फुल तरी घ्यायला पाहिजे एक.
आले रिटर्न. मंदिर बघू ना, धुवायला लावलं. काळ्या पाषाणाचा वापर मंदिर बांधण्यासाठी केला गेला आहे. नारोशंकर मंदिराभोवती ना कोट आहे. मंदिराची रचना सर्व पैलू गृहीत धरून केलेली आहे. या मंदिरात नक्षीकाम देखील खूप चांगल्या पद्धतीचं केले आहे. पण इतकं वर्ष जुनं मंदिर आहे ना, देखील आज देखील आपण त्याचा कोट देखील पाहू शकतो. एकदम सु परिपूर्ण आहे, म्हणजे एकदम चांगल्या स्थितीमध्ये आहे. पण फा इतकी वर्ष उभं राहिलं नाही, त्याच्यामुळे झीज देखील झालेली आहे. तिकडे बोर्ड देखील लावला होता की वरून म्हणजे मंदिराच्या वरील भागाचा देखील लक्ष ठेवत चला, कारण तिकडनं दगड देखील सुटू शकतो. बघू शकता ना, तिकडे गवत देखील झालं आहे. पण ते नक्षीकाम आज देखील त्याची किती सुंदरता आपल्याला पाहायला मिळते आहे. या मंदिराच्या आतमध्ये देखील आतमध्ये देखील दर्शन घेतलं होतं, पण तिकडे आतमध्ये आम्हाला शूटिंग किंवा फोटो काढण्यास मनाई होती, म्हणून आपल्याला तिकडे जाता आलं नाही. इथेच आपल्या सगळ्यांचा निरोप घेतो आणि लवकरच पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. नाशिकमध्ये फिरण्यासारखं खूप ठिकाण आहेत, पण आम्ही ज्या कार्यासाठी आलेले ना त्याच्यामुळे घरी जाई देखील जाण्यासाठी टाईम होत होता, म्हणून लवकरच निघालो. नाहीतर नाशिकमध्ये पुन्हा कधी येणं होईल ना, तर तिकडचा देखील व्हिडिओ आपल्यासाठी खास येईलच. पंचवटी आहे, सीता गुफा आहेत, अशी खूप सारे मंदिर आहे, काळाराम आहे. चला तर गुड बाय.